नाशिकमध्ये पोलिसांचे मोठे कॉम्बिंग ऑपरेशन, 283 सराईतांची तपासणी. परिमंडळ 2च्या हद्दीमध्ये पोलिसांचे कॉम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. 283 तपासणी सुरू असून दोघांना शस्त्रांसह ताब्यात घेतलंय. अंबड, चुंचाळे, सातपूर उपनगर, नाशिक रोड, देवळाली या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सराईतांची तपासणी करण्यात आली. यामध्ये विकी बाबर, अमीर तांबोळी या दोघांकडे धारदार शस्त्र आढळून आली आहेत, तर तपासणी करण्यात आली. याशिवाय 35 गोवंश पुण्यातील आरोपींची देखील तपासणी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली.
आगामी येणाऱ्या बकरी ईदच्या अनुषंगाने व तसेच इतर गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी काल परिमंडळ 2 अंतर्गत कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. सदर कॉम्बिंग ऑपरेशन हे अंबड, सातपूर, इंदिरानगर, उपनगर, नाशिक रोड आणि देवळाली कॅम्प या 6 पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये करण्यात आलेलं आहे. या कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण 283 गुन्हेगारांना चेक करण्यात आलेलं आहे. त्यांना पोलीस स्टेशनला आणून पुढची चौकशी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये 184 रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, 63 तडीपार केलेले आरोपी आहेत आणि तात्पुरते तडीपार केलेले 35 आरोपी या ठिकाणी चेक करण्यात आलेले आहेत. तसेच विकी शांताराम जावर आणि अमीर मुराद तांबोळी हे घातक हत्यारे स्वतःजवळ बाळगत असताना आढळून आले आणि त्यांच्यावरती 425 भारतीय हत्यार कायदा अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करत असताना या परिमंडळांतर्गत दोन्हीही ACP, सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि DB staff यांनी ॲक्टिव्ह सहभाग घेतलेला आहे. असे कॉम्बिंग ऑपरेशन परिमंडळ 2 अंतर्गत भविष्यात देखील चालू राहणार आहे.